आता आपल्याकडे साधारण दहा ते पंधरा जनावरं आहेत. शेती असल्यामुळे शेतीला जोडधंदा म्हणून आपण ही सुरुवात केली होती. आपण टोटली मिल्किंग मशीनवरती धारा काढतो. कारण एक तीन महिन्यापूर्वी मला एक दोन तीन मशीनची गरज होती.
हम्म.
मी सोलापूरमधूनच खरेदी केल्या.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय krushi salla YouTube channel. तर मंडळी, आज आपण सोलापूर अंकोली या ठिकाणी आलेलो आहे आणि आपण पाठीमागं बघताय हा मुरा म्हशींचा गोठा आहे, जो की या दादांचा आहे. तर जे नरेंद्रभाई आहेत महिमा डेअरी फार्मचे ओनर, त्यांच्या माध्यमातून त्यांनी गोठा केला आणि आत्ता गोठा कसा चाललेला आहे, त्यांच्याकडून म्हशी ज्या घेतल्या महिमा डेअरी फार्मवरून, तर त्या म्हशी कशा आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत.
नमस्कार भाई साहब।
नमस्कार,
नमस्कार भाई साहब, मेरा नाम नरेंद्र कुमार है, मैं जिला हिसार हरियाणा का रहने वाला हूँ और हमारा गोटा है सोलापुर में।
अपना परिचय करा के दो. ठीक आहे दादा, नमस्कार, आपला परिचय करून द्या.
नमस्कार, मी ओमकार किशोर क्षीरसागर, राहणार अंकोली, जिल्हा सोलापूर.
बर, कधीपासून हा व्यवसाय करताय तुम्ही?
आपण दोन हजार तेवीस पासून.
तेवीस पासून हा व्यवसाय करताय.
हो.
तर सुरुवात का करावी वाटली आणि कशी केली?
सुरुवात आपली शेती असल्यामुळे शेतीला जोडधंदा म्हणून आपण ही सुरुवात केली होती.
बर.
आणि त्यावेळेस आपण थोड्याशा सुरुवातीला लोकलची म्हैस घेतली आणि त्याच्यापासून सुरुवात करत परत महिमा डेअरी फार्मला आपण जोडलो आणि त्याच्यानंतर आजपर्यंत आपण सगळ्या खरेदी महिमा डेअरी फार्म करून केल्यात.
हम्म बर बर. तर आता किती म्हशी आहेत गोट्यामध्ये?
आत्ता आपल्याकडे साधारण दहा ते पंधरा जनावरं आहेत.
दहा ते पंधरा.
हो, मोठी जनावरं.
बर.
हो
हा, तर ह्या सर्व म्हशी महिमा डेअरी फार्म कडूनच खरेदी केल्या?
हो, सर्व जनावरं.
बर, कुठून खरेदी केल्या, सोलापूरमधून का हरियाणातून?
एक लॉट आपण मोठा लॉट जो आहे तो हरियाणामधून खरेदी केला होता आणि त्याच्यानंतर जशी आपल्याला गरज पडते तशी आता आपण एक वर्ष दीड वर्ष झालं आपण महिमा डेअरी फार्म सोलापूरमधून घेतो.
बर बर बर. कशा पद्धतीने यांनी म्हशी दिल्यात, कसा काय व्यवसाय चालू आहे तुमचा?
मशीनची क्वालिटी चांगली आहे.
बर
म्हशी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या रेटमध्ये मला हरियाणात भेटत होत्या त्याच रेटमध्ये इथे भेटतात.
बर
आणि मशीनचा प्रॉब्लेम ना तरी पहिल्यांदा होता यांच्याकडून घेताना ना आजपर्यंत कधी आपल्याला आलाय.
बर बर बर.
जरी काही मशीनमध्ये आपल्याला काही गोष्टींची गरज पडली किंवा काही म्हशी ट्रान्सपोर्टमध्ये आल्यानंतर स्ट्रेसमध्ये असतील तर प्रत्येक गोष्टीला यांनी आपल्याला मदत केलेली आहे.
हम्म हम्म बर बर बर. म्हणजे सुरुवातीपासूनच तुम्ही यांच्याकडनं म्हशी घेताय?
हो हो.
बर
मशीनची सुरुवात म्हणजे आपण यांच्याकडून साधारण नव्वद पंच्याण्णव हजारपासून ते दीड लाखापर्यंतच्या म्हशी घेतल्या.
बर. जी नव्वद पंच्याण्णव हजाराची म्हैस आहे ते किती लिटर दूध देते?
हो, सेम सहा साधारण सहा साडेसहा, कारण की नव्वद पंच्याण्णव म्हणजे साधारण सुरुवातीची जी आपली खरेदी होती दोन हजार बावीस तेवीसची त्यावेळेसची खरेदी.
बर बर बर. हम्म
आणि नव्वद पंच्याण्णवचा अर्थ असा की तिथे नव्वद पंच्याण्णव गेलं, तिथून ट्रान्सपोर्टेशन वाढलं की सेम रेटला असं आली आली म्हणजे साधारण ती एक लाख दहाच्या आसपास इथेपर्यंत पोहोचते.
बर, तुम्हाला पडली म्हणा. बर बर. अं, कशी वाटली यांची सर्व्हिस काय?
सर्व्हिस खूप चांगली आहे आणि कधीही तुम्ही फोन केलात की बाबा अशा अशा गोष्टीत अडचण येते, मशीनला त्रास होतोय किंवा दूध कमी झालंय, तर प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांचा सपोर्ट असतो.
हा. हम्म. बर. अं, आता मला एक सांगा, आता हे चांगला गोठा तुम्ही बनवलेला आहे, तर अं, हे क- अं, कशा कसा बनवला आहे आणि किती खर्च आला काय?
हो. साधारण आपण सुरुवातीलाच जसं आपलं <clears throat> बोलत होतो मगाशी, तुम्हाला सांगितलं की मी सुरुवात जुन्या गोठ्यामध्ये केली होती.
हम्म.
तिथे एक दोन वर्ष आपण काम केलं आणि आपल्याला व्यवसायात यश मिळतं म्हटल्यानंतर हा हा गोठा आपण साधारण एक चार महिन्यापासून चालू केलेला आहे.
हम्म. बर, चार महिन्यापासून.
हो.
या गोट्यात म्हशी आता ज्या आहेत, जेवढ्या काय आहेत, हायेस्ट दूध किती देतात आता?
साधारण आपल्याकडे हायेस्ट दूध देणारी म्हैस साडेसात ते पावणे आठ लिटरच्या दरम्यान चालते.
बर बर. ती काय किमतीला घेतलेली?
ती आपण घेतली होती एक पंचेचाळीसला.
आता अं, ब- अं, महाराष्ट्रात बघायला गेलं तर बरेचसे गोटे आहेत, बरेचसे गोटे अं, म्हशी विकतात, तसेच हरियाणामध्ये पण व्यापारी आहेत.
हो, बरेच.
तर तुम्ही अं, त्या ठिकाणी न जाता यांच्याकडेच का म्हशी घेतल्या?
पहिली महत्वाची गोष्ट म्हणजे विश्वास आणि शेतकऱ्यांना सपोर्ट करण्याची इच्छा ती यांच्याकडे आहे.
बर.
बाकीच्यांसारखा म्हैस विकली आणि काम झालं एवढ्या पुरतं नाही आहे त्यांचं.
हम्म हम्म हम्म.
भले तुम्ही एक वर एक एक म्हैस घेतली आणि चार वर्षानंतर जरी त्यांना फोन केला की तुमच्या म्हशीला असा असा प्रॉब्लेम येतो, तरी ते आपल्याला त्यावेळेस मदत करतील.
बरोबर आहे. म्हणजे तर मंडळी तुम्ही बघू शकता, यांनी दोन हजार बावीस पासून खरेदी चालू केली होती, दूध व्यवसाय चालू केला, तर आज जवळपास दोन हजार पंचवीस संपत आलेला आहे. तर आज आपण व्हिडिओ बनवतोय, तर त्यांना एवढ्या दोन तीन वर्षाच्या प्रवासामध्ये यांच्याकडून काही सुद्धा अडचण आली नाही, चांगली सर्व्हिस मिळाली. तुम्ही हरियाणात पण म्हशी घ्या- घ्यायला गेलता, त्यावेळेस किती आणलेल्या तिथून?
हो हो. त्यावेळेस आपण तिथून आठ आणलं होतं.
आठ आणलेल्या म्हशी. तर तिथं गेल्याच्या नंतर खरेदीची यांची प्रोसेस कशी होती आणि शेतकऱ्यांबरोबर वागणूक कशी होती यांची?
तिथे तिथे यांची प्रोसेस वेगळी असते. इथे तिथे त्यांचा स्वतःचा गोठा आहे, तिथे आपली राहायची सोय असते.
हम्म. बर.
आपण तिथे गेल्यानंतर ज्यावेळेस आपल्याला पिकअप करण्यापासून या सगळ्या गोष्टी यांच्यापर्यंत येतात, आपल्याला राहायला सोय केली त्यांनी.
हम्म.
आणि त्याच्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी डायरेक्टली गावागावांमध्ये शेतकऱ्यांना भेटून मग म्हशी खरेदी केलेल्या आहेत.
बर.
आणि तिथे पण असं की जे आपलं बजेट आहे, जशी आपल्याला रिक्वायरमेंट आहे, साधारण एका एका म्हशीसाठी आम्ही एक एक दिवस बार्गेनिंग केलेलं की नाही आम्हाला ह्या रेटला म्हैस पाहिजे.
बर बर. हम्म. बर बर बर.
आणि यांचं तिथल्या लोकल शेतकऱ्यांसोबत वाद असा होता की मला या रेटला म्हैस घेऊन दे.
हम्म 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 हम्म. म्हणजे शेतकऱ्यांबरोबर.
म्हणजे आपल्या हा तर शेतकऱ्यांसोबत त्यांचं भरपूर बार्गेनिंग होतं आपल्यासाठी की नाही आम्हाला ह्याच रेटमध्ये म्हैस पाहिजे, म्हणजे भरपूर सपोर्ट.
हा. हा. बर. अं, यांचा सोलापूरमध्ये बी गोठा आहे, तर तिथं कशा कशा म्हशी येतात आणि देतात का?
हो.
महाराष्ट्रात येऊन हा व्यवसाय करतात, तर याच्यावर काय बोलू शकता तुम्ही?
नाही, जो काय म्हणायचं मला की जो आपण तिथे जाऊन खर्च येणार आहे, आपला स्वतःचा जाण्याचा खर्च असेल,
हम्म.
हम्म.
तिथून म्हशी खरेदी करून त्यांचा ट्रान्सपोर्ट सगळे लोक हे करून देतात आपल्याला.
हम्म, हम्म.
पण जेवढं कॉस्टिंग तिथे पडणार आहे तेवढंच कॉस्टिंग आपल्याला इथे सोलापूरमध्ये पडणार आहे. आणि मी आता कंडिशन ना, मी परवाच अं, साधारण एक तीन महिन्यापूर्वी मला एक दोन तीन मशीनची गरज होती, मी सोलापूरमधूनच खरेदी केली.
बर बर. हम्म. बर बर बर.
कारण की तीन म्हशीसाठी मी हरियाणाला नाही जाणार आहे.
बर.
साठ सत्तर हजार रुपये ट्रान्सपोर्टला खर्च येतो, तो नाही करणार आहे मला.
बरं.
मला आता उद्या जरी दो, दोन मशीनची गरज पडली तर मी इथूनच घेऊ शकतो.
बरोबर. आणि आणायचं म्हणलं तरी आपण आपले येण्या जाण्याला दिवस जाणार, खर्च होणार आणि ऑलरेडी ह्यांच्या गोट्यावर हे सेट करून म्हशी दिलेल्या असतात.
आप- भरपूर. बरोबर.
तर जेवढं त्यांनी इथं सोलापूरमध्ये दूध सांगितलं तेवढं देत आहेत का म्हशी?
देतात.
बर. आता मला सांगा, जे तुमच्या गोट्यात चाऱ्याचं नियोजन आहे ते कसं कसं आहे?
अं, चाऱ्यामध्ये आपल्याकडं नेपियर घास आहे, त्याच्यानंतर अं, मका असते, अं, मेगा स्वीट आपण लावून घेतो आणि सुक्या चाऱ्यासाठी आपण वर्षभरात जो भुसा वगैरे गोळा होतो तो आपण एकत्र करून ठेवतो.
हम्म. बर. बर. बर बर बर. ब्रीडिंगसाठी कसं कामकाज करताय काय?
ब्रीडिंग आतापर्यंत आपण नव्हतं, आपण डॉक्टरवरती सिमनवरती काम करायचो, पण तेवढा त्याचा सक्सेस रेशो भेटला नाही.
बर.
पण त्याच्यामुळे मग आपण एक चार महिन्यापूर्वी यांच्याकडूनच बुल खरेदी केला.
बर. बुलची काय डिटेल आहे?
अं, बुलचा मदर रेकॉर्ड साधारण काहीतरी साडेनऊच्या दरम्यान होतं आणि तो पण मी न जाता यांच्या भरोशावर मला बुल भेटलेला आहे.
बर बर.
मी हरियाणामध्ये न जाता मला जवळजवळ दहा ते पंधरा बुलचे फोटोज व्हिडिओज भेटल्या, त्याच्यामधून आम्ही हा बुल सिलेक्ट केला.
बर बर. हम्म. हम्म.
अं, शेटजींनी जाऊन तिथे पहिली बुलची सर्व्हिस बघितली, चालू बुल होता, सर्व्हिस बघितली, तिथला व्हिडिओ शेअर केला आणि त्याच्यानंतर हा बुल माझ्या परस्पर सोलापूरमध्ये पोहोचल्यानंतर मला कळलं की तुमचा बुल सोलापूरमध्ये पोहोचला आणि तिथून मी घेतला तो.
बर. बर. बर बर. म्हणजे <clears throat> साधारण एखादं जनावर खरायचं खरेदी करायचं म्हटलं तर तुम्ही तिथं जात पण नाही.
जात पण नाही.
बर बर.
मग बऱ्याच वेळेस अशा झाल्यात की बाबा मी रिक्वायरमेंट दिली आहे की बाबा मला ह्या ह्या पद्धतीचा बुल हवा हवा आहे आणि त्याच्यावर ह्यांनी कमीत कमी मला दहा जनावर दाखवल्यात की हे पसंत पडतंय का, ते पसंत पडतंय का.
हम्म. हा. बर बर. दा किती दात रेड आहे?
आता तो दोन दात पूर्ण झालेला आहे, झाला फुल मस्त.
बर बर बर.
आतापर्यंत आपण इथे तीस पस्तीस मीटिंग झाल्यात त्याच्या, फुल सर्व्हिसमध्ये आहे आणि एकदम शांत.
बर बर बर. हम्म.
आम्ही ज्यावेळेस जेवढा बघितला होता चार महिन्यात त्याची ग्रोथ खूप म- मोठी झाली आहे.
बर बर. आणि हाईटला पण?
मी तुम्हाला वाटलंच तर मी हो मी चार महिन्यापूर्वीच्या फोटोज व्हिडिओज दाखवतो आणि आजच्या फोटोज व्हिडिओज दाखवतो.
हा. बरोबर बरोबर बरोबर.
म्हणजे जेवढा आपण विश्वास टाकतोय तो कम्प्लीट होतो आपला.
बरोबर है. नरेंद्र भाई, क्या कहना चाहेंगे अभी जो इधर इन्होंने गोठा बनाया है, बाकी भैंस का वो जो संगोपन करते हैं, क्या बोलना चाहते हो आप?
मैं तो आज भाई से मिलने आया हूँ भाई, कैसा रहा हमारा व्यवहार बताओ भाई, कैसा दूध दिया हरियाणा में, कैसा लगा सोलापुर में, कैसा लगा?
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तो आज भाई साहब से बात करने आए थे भाई, कैसा व्यवहार बताया, बताओ ग्राहकों को भी भाई, अच्छा है या गलत है, पशु दिया है, कैसा है?
हाँ. हम्म. बराबर.
हाँ,
तो अभी कैसा इधर आके कैसा लग रहा है? भैंस सही संभाला है, रेडा कैसा है?
बहुत अच्छा संभाले है, रेड़ा भी अच्छा है। भाई साहब बोल रहे हैं अभी तीस पैंतीस भैंसे निकाल दी, तो दो दांत रेड़ा है, चालू ही दिया था भाई साहब को, वो भी अच्छा ही है.
हम्म. हाँ. हम्म, हम्म. हाँ. अच्छा, तर अ, एकंदरीत मला सांगा दादा, अ, ह्यांच्यावर जो व्यवहार झाला यांच्या डेअरी फार्म बरोबर, एकदम समाधानी आहात का तुम्ही?
हम्म.
एकदम समाधान.
काय अडचण नाही?
काही
बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगता तुम्ही?
अं, बाकीच्या शेतकऱ्यांनी सुद्धा जास्त विचार न करता तुम्ही या गोठ्यावरती दोन वेळेस या आठवड्यातून साधारण मला वाटतं महिन्यातून चार ते पाच गाड्या खाली होतात.
बर बर.
त्याच्यामुळे तुम्ही या गोठ्यांवरती दोन तीन व्हिजिट करा. जी म्हैस आवडते तुम्ही शेटजींना सांगा, ती रेट तुम्हाला हरियाणाच्या रेटमध्ये भेटेल.
हम्म. बर, जिथं अं, तिथं जेवढं दूध काढतात म्हशी तिथं इथं आल्याच्या नंतर काढतायत का?
देतात, काही अडचण नाही.
काय अडचण नाही?
फक्त कसं होतं, काही काही शेतकऱ्यांना हँडलिंगची पद्धत माहीत नसते, तिथे शेतकरी चुकतात.
बर. हा हा.
तिथे तुम्ही यांना परत कॉन्टॅक्ट केला पाहिजे की बाबा आमची म्हैस जर दूध कमी द्यायला लागली आहे तर अडचण काय आहे, खुराक किती पडतंय.
हम्म हम्म. बर बर बर.
कारण की काय बरेचसे लोक अंदाजे टाकतात आणि परत म्हणतात की आमची जनावर दूध देत नाही किंवा हरियाणाच्या म्हशी दूध देत नाही, असे प्रकार होतात.
हम्म हम्म. बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे ज्याच्याकडून तुम्ही घेताय तो तुम्हाला सपोर्टिव्ह केला पाहिजे, तुम्हाला प्रॉपर गायडन्स भेटलं पाहिजे.
म्हणजे बरोबर, म्हणजे शेतकऱ्यांनी पण अ, वैयक्तिक चांगलं लक्ष देणं पण म्हणजे बरोबर आहे.
वैयक्तिक चांगलं लक्ष
ह्यांनी जरी गॅरंटी दिली किंवा अ, सांगितलं एवढं एवढं दूध देईल, पण आपलं संगोपनच त्या ठिकाणी चांगलं नसेल तर दूध देणार नाही, आणि जर चांगलं असेल तर दूध प्लस पण देऊ शकते.
बरोबर, प्लस पण देतात.
बरोबर बरोबर. आता अ, पुढं कसं काय भविष्य ह्या आता गोठा तर तुम्ही भला मोठा बांधून ठेवलाय.
गोठा अजून कंप्लीट झालेला नाहीये अजून.
हा.
साधारण ह्या आता सगळ्या जनावर मिल्किंग वरती आहेत.
बर बर.
अजून आपलं प- पलीकडे मुक्त गोठ्याचं काम चालू आहे. मुक्त गोठ्यामध्येच असतात जनावर.
हम्म हम्म, हम्म.
आणि साधारण अजून एक सहा महिन्यानंतर अजून आपले एक आठ म्हशी वाढतात.
बर बर बर. अ, आता जे धारा आहेत ते धारा कशा पद्धतीने काढतात, हाताने का
हम्म. धारा आपण टोटली मिल्किंग मशीनवरती धारा काढतो.
मिल्किंग मशीनवरती?
हो
खरोखर चालते का मिल्किंग?
हो, प्रॉपर
आता बरेचसे शेतकरी म्हणतात मिल्किंग मशीन वरती म्हशी सेट होत नाहीत.
नाही होतात. माझ्याकडे बऱ्याचशा मशीनची रेडकं सुद्धा भरलेली आहे आणि तरी सुद्धा त्या म्हशी टोटली मिल्किंग मशीनवरती सेट आहेत आणि काही अडचण नाही आहे.
बर. बर बर बर.
मिल्किंग मशीन पहिल्या दिवशीपासून आजपर्यंत मला कुठल्याच म्हशीची अडचण झालेली नाही आहे त्याच्यात.
हम्म हम्म. हम्म. बर बर बर. तर मंडळी, अशा पद्धतीनं तुम्हाला देखील म्हशी घ्यायची असतील, दूध व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही नक्की महिमा डेअरी फार्म या ठिकाणी येऊ शकता. त्या ठिकाणी तुम्हाला अ, तुमच्या रिक्वायरमेंटनुसार म्हशी मिळणार आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तेच थांबूयात. तोपर्यंत नमस्कार.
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 नमस्कार भाई साहब.